नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? मी तुफान आनंदात आहे. त्याचं कारण साधं आहे. मला एक गोष्ट सुरुवातीला स्पष्ट सांगा, जर भारतीय कप्तान शुभमन गिलनी टॉस जिंकला असता, इंग्लंडला बॅटिंग दिली असती आणि त्यांचा स्कोअर असता 3 आऊट 359, दोघा जणांनी सेंचुरी केली असती, 2 शतकी भागीदाऱ्या झाल्या असत्या, तर आपण इंडियन टीम मॅनेजमेंटच्या दिशेने बघून किती वेळा बोटं मोडली असती, किती त्यांच्या अकलेचे तारे तोडले असते, मला सांगा फक्त. आणि आज गोष्ट उलटी घडलेली आहे. बेन स्टोक्स आणि इंग्लंड टीम मॅनेजमेंटचा अंदाज विकेटचा संपूर्ण चुकलेला आहे. भारतीय टीमबद्दलचा अंदाज चुकलेला आहे. भारताच्या नावासमोर 3 बाद 359 धावा आहेत आणि त्याच्याबद्दलच मी बोलणार आहे. त्यामुळे अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. क्रिकेटचं परत एकदा मला सांगावंसं वाटतं, मला क्रिकेट कळतं असं म्हणलं की क्रिकेट तुमच्या पाठीत धपाटा घालतं, हे माझ्या तुमच्याबाबत सोडा हो. ब्रँडन मॅकलम आणि बेन स्टोक्सला सुद्धा विकेटचा अंदाज आला नाही. दोन गोष्टी होत्या. पहिली, बॉलिंग करण्याच्या निर्णयामागे विकेटमधला ताजेपणा, थोडंसं हिरवं गवत. दुसरं म्हणजे भारतीय संघाच्या फलंदाजांकडे अनुभव नाही आणि थोडंसं त्यांच्यावर असलेलं दडपण. या दोन गोष्टींमुळे त्यांनी बॉलिंगचा निर्णय घेतला. त्यांना वाटलं होतं सुरुवातीला फ्रेशनेसचा उपयोग करून जर का 3-4 विकेट काढल्या तर भारतीय टीमला आपण रोखू शकू. एक्झॅक्टली उलटं झालं. सुरुवातीचा अर्धा तास KL Rahul आणि यशस्वी जयस्वालनी मस्तपैकी खेळून काढल्यानंतर तब्येतीत त्यांनी बॅटिंग केली. दोघांनी सुरेख बॅटिंग करत असताना ऑफस्टंपच्या बाहेरचे बॉल सोडले, थोडेसे बॉल जे स्विंग होते त्याला इनसाइड the line ज्याला आम्ही म्हणतो तसे इनसाइड the line खेळले आणि बरोबर भागीदारी रचत गेले. 91 धावांची भागीदारी झालेली होती. 1 तास 55 मिनिटाचा खेळ झालेला होता. लंचला 5 मिनिटं बाकी असताना इंग्लंड टीमच्या कपाळावरती आठ्या आलेल्या होत्या आणि त्यावेळेला KL राहुलनी उजव्या स्टंपच्या बाहेरचा बॉल मारण्याचा प्रयत्न केला, त्याची विकेट गेली. क्रिकेटचा अजून एक धक्का, पदार्पण करणाऱ्या साई सुदर्शनला भोपळाही फोडून दिला नाही क्रिकेटनी. लेग साईडला तो आउट झाला आणि जेव्हा एखादा चांगला बॅट्समन लेग साईडला कॅच आउट होतो विकेट किपरकडे कॅच देऊन, तेव्हा रनआउट झाल्यासारखी माझी भावना होते. त्यामुळे लंचला अचानक जो खेळ होता तो भारताच्या हातातनं किंचित दुसऱ्या टीमकडे गेलेला होता. म्हणजे 80% अजूनही भारताची चलती होती, पण 20% हा खेळ हा थोडासा इंग्लंडकडे गेलेला होता, कारण 2 विकेट पाठोपाठ गेल्या होत्या. इंग्लंडच्या मनात नक्कीच असणार की लंचनंतर परत काही धक्के भारताला द्यावेत, परंतु तसं अजिबात घडलं नाही, कारण जयस्वाल आणि गिलनी अप्रतिम बॅटिंग केली. हे मान्य करायला लागेल की आजच्या सामन्याचं विकेट जे होतं ते फलंदाजीला संपूर्णपणे पोषक होतं. हवा जी होती लीड्सची ती फलंदाजीला पोषक होती आणि त्याचा फायदा ज्या पद्धतीने इंडियन बॅट्समननी घेतला त्याला तोड नव्हती. Cheers, cheers mate, cheers. <laughs> इंग्लंडचे सपोर्टरसुद्धा भारतीय बॅटिंगला जणू काही चिअर्स करतायत असं मला वाटतंय. आणि तुम्हाला सांगतो, गिलनी पहिल्यापासनं म्हणजे तो कप्तान म्हणून पदार्पण करत होता, पण सर्व दडपण झुगारून त्यांनी जी बॅटिंग केली ती लाजवाब होती. जयस्वालनी थोडंसं प्रेशर जे होतं तर समोरच्या बॉलर्सवरती परावर्तित केलं. त्याचा फायदा असा झाला की धाव फलक हलता राहिला. इंग्लंडच्या कुठल्याही बॉलरला वर्चस्व गाजवणं, भारतीय फलंदाजांना रोखणं हे जमलं नाही. सर्व प्रयत्न करून बघितले. 3 फास्ट बॉलर्स, शोएब बशीर आणि बेन स्टोक्स, सगळ्यांनी बॉलिंग करून पाहिली, परंतु त्याचा उपयोग काही झाला नाही. मी एवढंच म्हणेन, गिल आणि यशस्वी जयस्वालच्या शतकी भागीदारीनी भारतीय संघाच्या हातात दोऱ्या यायला लागलेल्या होत्या आणि त्याचा परिणाम असा झाला की जयस्वालनी परत एकदा कडक बॅटिंग करून शतक पूर्ण केलं आणि त्याच्यानंतर त्यांनी जे सेलिब्रेशन केलं ते आउटस्टँडिंग होतं. हवेत उडी मारून त्यांनी सेलिब्रेशन केलं आणि नंतर कप्तानांनी त्याला घट्ट मिठी मारून शाबासकी दिली. हे सगळं बघायला इतकी मजा आली. जयस्वाल टी टाईम नंतर लगेच आऊट झाला, लंच टाईम म्हणजे शतकानंतर तो लगेच आऊट झाला, परंतु त्याच्यानंतर रिषभ पंत बॅटिंगला आला. दुसरा बॉल त्यांनी बेन स्टोक्सला स्टेप आउट होऊन डोक्यावरनं बाउंड्री मारली आणि बेन स्टोक्स अक्षरशः हसत सुटला की अरे हा करतोय काय. आणि खरोखर नंतर गिलची बॅटिंग आणि एज ऑफ the seat बसायला लावणारी रिषभ पंतची बॅटिंग, कधी तो सरकून मारत होता, कधी हवेतनं मारत होता. 2-3 सिक्सर त्यांनी मारल्या, त्या 10 रो आत जाऊन पडल्या आणि त्यांनी अंदाज लागू दिला नाही की नक्की तो काय करणार आहे. त्याला स्वतःचा अंदाज लागून देत नव्हता. समोरचा गिल अक्षरशः कधी कधी म्हणत होता, अरे नको घाई करू, नको घाई करू. पण दिवसा अखेरीला जर का तुम्ही पाहिलं तर गिलचं शतक पूर्ण झालं. 6वं शतक गिलनी हे करत असताना, कसोटी कप्तान म्हणून पदार्पण करत असताना पहिल्याच डावामध्ये शतक करणारा विजय हजारे, सुनील गावस्कर, विराट कोहली नंतर गिल चौथा फलंदाज ठरलेला आहे. आणि इतकंच नाही तर यशस्वी जयस्वाल सुद्धा ओपनिंग बॅट्समन म्हणून हेडिंगलीच्या मैदानावरती शतक करणारा पहिला भारतीय फलंदाज ठरलेला आहे. नॉर्मली माझं आकड्यांकडे लक्ष नसतं, पण आज हे सांगायला लागतायत कारण या सगळ्या आकड्यांमध्ये एक वेगळी मजा आहे. आणि त्याचबरोबर गिलनी 6वं शतक जे केलं त्यावेळेला मारलेला कव्हर ड्राईव्ह, क्या बात आहे. गिलनी आज जे स्ट्रेट ड्राईव्ह मारले, ऑन ड्राईव्ह मारले, ते बघत असताना अक्षरशः इंग्लंडचे पाठीराखे म्हणा, इंग्लंडचे प्रेक्षक म्हणा, इंग्लंडचा प्रेसची लोक, पत्रकार म्हणा, सगळेजण मन मोकळं कौतुक करत होते, कारण दुसरा त्यांच्याकडे उपाय नव्हता. इतकी कडक बॅटिंग आज शुभमन गिलनी केलेली आहे. त्यामुळे दिवसा अखेरीला 85 ओव्हर झालेले आहेत, 359 धावफलक आहे, 3च गडी बाद झालेले आहेत. शुभमन गिल 127वर खेळतोय, रिषभ पंत मला वाटतं 65 धावांवरती खेळतोय. दोघांची शतकी भागीदारी झालेली आहे. विकेट अजूनही चांगला आहे.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे शनिवारीसुद्धा हवामान चांगलं राहणार आहे, कदाचित उन्हाळ्याचा तडाखा अजून वाढणार आहे. त्यामुळे विकेटमध्ये एकच गोष्ट मला सांगावीशी वाटते, आज जो संघ निवडीचा गोष्ट झाली की साई सुदर्शनला मानाची टेस्ट कॅप देण्यात आली, प्रसिद्ध कृष्णाला घेतलं गेलं आणि त्याचबरोबर शार्दूलला घेतलं गेलं. हे अंदाज आम्ही वर्तवलेले होते प्रिव्ह्यूमध्ये, ते तिन्ही अंदाज बरोबर ठरले. असं म्हणत असताना ॲलिस्टर कुक जो BBC करता कॉमेंट्री करतोय तो म्हणाला विकेटकडे बघून मी कदाचित शार्दूल ठाकूरच्या ऐवजी कुलदीप यादवला घेतलं असतं, इतकं ते विकेट कोरडं वाटतंय. जर या सामन्यामध्ये हे विकेट असंच कोरडं राहिलं आणि बॉलर्सचे पाय आपटून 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 माती निघायला लागली तर स्पिनरचा बोलबाला होणार आहे. दोन्ही संघाकडे एकच स्पिनर आहे, पण मला वाटतं भारतीय संघाने पहिल्या दिवशी ज्या पद्धतीने एक सडेतोड उत्तर दिलेलं आहे, भारतीय फलंदाजांनी ज्या पद्धतीने विकेटवरती तळ ठोकलेला आहे, टेस्ट क्रिकेटला साजेशी बॅटिंग केलेली आहे, या सगळ्याच गोष्टी मला मनापासून आवडलेल्या आहेत. तुम्हाला कशी वाटली जयस्वालची शतकी खेळी, तुम्हाला कशी वाटली गिलची शतकी खेळी? त्याचबरोबर सलामीला 91 धावांची भागीदारी माझ्या दृष्टीने मोलाची होती, तुम्हाला ती वाटते का? रिषभ पंतची batting me age of the seat बसून बघतो, तुमची अवस्था काय होते मला नक्की सांगा. भारतीय संघ 500 धावांकडे जाण्याचा प्रयत्न करेल असा माझा अंदाज आहे, तुमचा अंदाज काय मला नक्की सांगा. फक्त त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सुरुवातीला जे बोललो ते परत एकदा आठवण करून देतो, क्रिकेट दिसतं तेवढं सोपं नसतं. विकेटचा अंदाज भल्या भल्या खेळाडूंना लावता येत नाही, कधी ते ह्या बाजूला नेतं, कधी ते या बाजूला नेतं. आज हीच जर का गोष्ट शुभमन गिलनी केली असती, डे एंडला इंग्लंडचा स्कोअर 3 आउट 360 असता, तर आपण शिव्यांची लाखोली वाहिली असती का? हा मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे. म्हणून माझ्या फेसबुक अकाउंटवरती आणि यूट्यूब चॅनलवरती तुमच्या कॉमेंट्स नक्की टाका. Bye bye.